नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. तुम्हाला माहिती आहे, आपल्या चॅनलवरती आपण लेटेस्ट अपडेट घेऊन येत असतो, नवनवीन नोटिफिकेशन आणि जे काही इम्पॉर्टंट माहिती आहे, जी ऑथेंटिक माहिती आहे ती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. अशीच एक माहिती R R B J E संदर्भात मी घेऊन आलेलो आहे. काय बातमी आहे, काय अपडेट आहे, किती पोस्ट असणार आहेत आणि प्रोसेस कधीपासून सुरू होणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या छोट्याशा सेशनमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही जर नवीन असाल चॅनलला तर पहिल्यांदा सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच पद्धतीचे अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी नोटिफिकेशनच्या माध्यमातून मिळत राहतील. चला सुरू करूया. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड म्हणजेच आर आर बी याच्यामधल्या ज्युनियर इंजिनियर म्हणजेच कनिष्ठ अभियंता या पदासाठीच्या जे short notification हे आत्ता आलेलं आहे. हे short notification जे असतं त्याच्यानंतर थोड्याच अवधीमध्ये डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट त्यांच्या वेबसाईटवरती आपल्याला बघायला मिळते. तर विद्यार्थी मित्रांनो, एकतीस ऑक्टोबरपासनं ऑनलाईन अर्जसुद्धा आपल्याला भरता येणार आहे. त्याच्यामुळे कुठल्या पोस्ट आहेत आणि साधारणतः किती पोस्ट आहेत याच्या संदर्भातली एक जी बातमी आहे, जे अपडेट आहे ते आलेलं आहे. हे रेल्वे मंत्रालयाने सादर केलेलं आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, two thousand twenty five R R B J E म्हणजेच railway recruitment board junior engineer याच्यामध्ये त्यांनी देताना साधारणतः तीन वेगवेगळे संवर्ग दिलेले आहेत, पण याच्यामधला जो पहिला संवर्ग आहे तो आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि तो आहे ज्युनियर इंजिनियर. ओके, लेवल सिक्सचं हे पद आहे, सातव्या वेतन आयोगानुसारचं हे पद आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्याच्यामध्ये बेसिक जे आहे थर्टी फाईव्ह फोर हंड्रेड आहे, आपल्याला माहिती आहे. त्याच्यानंतर डेफिनेटली याच्यामध्ये मेडिकल कन्स्ट्रेंट आहेत. मेडिकल कन्स्ट्रेंट आपल्याला त्यांच्या जे काही ॲनेक्झर ए आहे त्याच्यामध्ये बघायला मिळतील. ज्यावेळेस डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट येईल त्यावेळेस ॲनेक्झर एमध्ये दि दिलेले मेडिकल कन्स्ट्रेंट असतील त्याच्यानुसार आपल्याला अप्लाय करायचं आहे. जे एज क्वालिफिकेशन आहे किंवा एज आहे ते मिनिमम एटीन इयर्स आणि मॅक्सिमम थर्टी सिक्स इयर हे असणार आहे. आणि हे डेट कॅल्क्युलेशन्स कधी होणार आहे, एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीचं तुमचं जे वय आहे कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त छत्तीस असायला पाहिजे. त्याच्यामध्येही कॅटेगरी असेल किंवा अनरिझर्व कॅटेगरी असेल तर याच्यामध्ये आपल्याला जे काही रिलॅक्सेशन ॲज पर नॉर्म्स असतात ते बघायला मिळतील. आता याच्यामध्ये त्यांनी तीन पोस्ट दिलेले आहेत, कनिष्ठ अभियंता, डेपो मटेरियल अधीक्षक आणि रासायनिक व धातुकर्म सहाय्यक. आणि ह्या सगळ्या मिळून जागा ज्या आहेत त्या पंचवीसशे सत्तर आहेत.
म्हणजेच two thousand five hundred seventy आहे. पण याच्यापैकी जर आपण बघायला गेलो तर साधारणतः थाउजंड प्लस ज्या जागा आहेत ह्या तुमच्या आर आर बी जेईच्या म्हणजे ज्युनियर इंजिनियरच्या म्हणजेच इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडच्या असणार आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, लवकरच याची जी फॉर्म फिलिंग प्रोसेस आहे ती सुरू होणार आहे. याच्यामध्ये फॉर्म फिलिंगची जी प्रोसेस आहे ती एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासनं स्टार्ट होणार आहे. आणि कधीपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे, एक महिन्याचा अवधी तुम्हाला देण्यात आलेला आहे. तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत हा अवधी दिलेला आहे, म्हणजे अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंतचा. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन अर्ज लवकर सुरू होणार आहे. त्यांची जी वेबसाईट आहे, जी ऑफिशियल वेबसाईट आहे, त्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला ही डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट, किती एक्झॅक्ट पोस्ट आहे, कुठल्या स्ट्रीमच्या आहेत, हे सगळं आपल्याला लवकरच बघायला मिळेल. आणि जी तारीख आहे फॉर्म फिलिंगची ती एकतीस तारखेपासून सुरू होणार आहे. याच्यामध्ये त्यांनी स्ट्रिक्टली सांगितलंय की तुमचं जे काही रिजन असेल तर त्या रिजन वाईज तुम्हाला अप्लाय करता येईल. याच्यामध्ये महाराष्ट्रासाठी Mumbai W W W dot R R B Mumbai dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही डिटेल जे आहे हे डिटेल घेऊ शकता. आता याच्यामध्ये त्यांनी ॲडिशनल इन्फॉर्मेशन काय दिली ती पण दाखवतो तुम्हाला. आधार क्रमांक जो आहे तो सगळ्यात महत्त्वाचा जो डॉक्युमेंट आहे तो त्यांनी कन-, ते कन्सिडर करणार आहेत. त्याच्यामुळे तुमच्या आधारवरचा जो नाव असेल आणि जे बर्थ डेट असेल तीच तुमची टेन्थची जी असते ती सेम मॅच व्हायला पाहिजे. यांनी मेन्शन सुद्धा तसं केलेलं आहे की आधार क्रमांकाद्वारे मूलभूत माहितीची पडताळणी करण्याचा सल्ला देण्यात येत आहे. म्हणजे तुम्ही आधारवरती जे इन्फॉर्मेशन आहे ती इन्फॉर्मेशन चेक करा. आधारवरील नाव आणि जन्मतारीख ही दहावीच्या प्रमाणपत्रावरील नाव व जन्मतारीख याच्याशी हंड्रेड पर्सेंट जुळणारी आवश्यक आहे. त्याच्यामुळे जर असं काही नसेल, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ते ते डॉक्युमेंट्स अपडेट करून घ्या. तुमचं दहावीचं सर्टिफिकेट तर अपडेट होणार नाही, पण तुमचं जे काही आधार कार्ड आहे याच्यावरती तुम्हाला ही गोष्ट महत्त्वाची आहे. तसंच आधार क्रम आधार कार्डवरतील जे फोटो आहे आपला आणि बायोमेट्रिक फिंगरप्रिंट आणि आयरिश इन्फॉर्मेशन आपल्याला माहिती आहे, डोळ्यांची माहिती, ही अपडेट करूनच ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. खूप जुनं आधार कार्ड आहे, रिन्यूला आले तरी तुम्ही केलं नाही फिंगरप्रिंट, असं चालणार नाही. कुठल्याही स्टेजला तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो याची काळजी घ्या. त्यांनी स्ट्रिक्टली मेन्शन केलेलं आहे की आधार कार्ड जे आहे हे अपडेट करूनच तुम्ही फॉर्म भरा. आणि रिजन वाईज आपण मुंबई थ्रू करू शकतो. तसंच अहमदाबाद, अजमेर, भोपाळ, भुवनेश्वर, विलासपूर, चंदीगड, चेन्नई असे जे काही वेगवेगळे रेल्वेचे सेंटर्स आहेत मेन, झोन आहेत तर त्याच्यामधले हे जे आहेत हे मंडळ तुम्हाला इथे दिलेले आहेत. याच अपडेटमध्ये R R B J E संबंधित आपण बोलतोय आणि जे काही तुमची सेंट्रल गव्हर्नमेंटची रोजगार अधिसूचना असते किंवा एम्प्लॉयमेंट न्यूज असते बघा, तर त्याच्यामध्ये रेल्वे भरती मंडळाची जी आर आर बीची वेगवेगळी संकेतस्थळे आहे म्हणजेच वेबसाईट्स आहेत, तर या वेबसाईटवरती तुम्हाला ते डिटेल लवकरच सगळे मिळेल. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो हीच अपडेट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट त्यांनी ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये हे सुद्धा मेन्शन केलं आहे की बऱ्याचदा खोटी माहिती, डायरेक्ट रिक्रुटमेंट, सरळ भरती करून देतो पेमेंट घेऊन, ह्या खोट्या गोष्टी होत असतात. त्याच्यामुळे जे एजंट आहेत, दलाल आहेत, यांच्यापासून सावध राहायचं असा इशारा सुद्धा आर आर बीने दिलेला आहे. ओके, तर लवकरच याचे अपडेट्स आपल्याला मिळतील विद्यार्थी मित्रांनो. जे विद्यार्थी महाराष्ट्रामधल्या सरळ सेवा किंवा डिरेक्ट रिक्रुटमेंटला टार्गेट करतायत आणि चांगल्या पद्धतीने त्यांना स्टडी करायचं आहे, बरोबर आहे, चांगल्या पद्धतीने इन the sense की ऑफलाईनमध्ये वेगवेगळे विषय वेगवेगळे फॅकल्टी शिकवतात आणि चांगल्या क्वालिटीचं कोचिंग देतात की जे सिलेक्शनला तुम्हाला कामी येतं. ह्या गोष्टीवरतीच आधारित आपली ऑफलाईन जी बॅच आहे ही सिलेक्शन बॅच पाच नोव्हेंबरपासून सुरू होतीये. पुण्यामध्ये ऑफलाईन बॅच ही असणार आहे. तसंच ही बॅच ज्यांना शक्य नाही पुण्यामध्ये येऊन घरून करायची आहे त्यांना ऑनलाईन सुद्धा तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये येणाऱ्या ज्या काही डब्ल्यू सी डीच्या एक्झाम असेल, डब्ल्यू आर डीच्या असेल, पी डब्ल्यू डीच्या असेल, ओके, जलजीवनच्या असेल, म्युनिसिपल कॉर्पोरेशन, वेगवेगळ्या या सगळ्या ज्या काही जागा असतील ज्युनियर इंजिनियरच्या, डिरेक्ट रिक्रुटमेंटच्या, ह्या तुमचा अभ्यास क्लिअर कव्हर होणार आहे. महाराष्ट्र रिजनलच्या जेवढ्याही काही परीक्षा असेल तर बेस्ट क्वालिटी टीचर्स, विद्यार्थ्यांचा फीडबॅक घ्यायचा तुम्ही, एक्झॅक्ट कोचिंग कसं होतं तिथलंच तुम्ही त्याच पद्धतीने सिलेक्शन होऊ शकतं, बाकी गोष्टींनी नाही. टेक्निकल नॉन टेक्निकल सगळं कव्हर होईल याच्यामध्ये. साधारणतः दिवसाला चार ते पाच तासाचं कोचिंग होतं आणि कंप्लीट सिलेबस कव्हर करून दिल्या जातो. ओके, आपली अधिक माहिती घ्यायची असेल तुम्हाला तर seven double eight seven eight one one four one one या I V R क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो की सुरुवातीला तुम्ही व्हिजिट करा जिथे तुम्ही ऑफलाईन कोचिंग करता, तिथलं ॲटमॉस्फिअर, एन्व्हायरमेंट, तिथल्या विद्यार्थ्यांशी डिस्कस करा आणि नंतरच ॲडमिशन घ्या. ओके, तर R R B J E central लेवलची खूप चांगली संधी असते, जवळपास हजार प्लस जागा याच्यामध्ये असणार आहेत. ओके, डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट आपल्यापर्यंत नक्कीच अपडेट आल्याबरोबर आम्ही पोहोचू. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा सेशन इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर तुमच्या पाच मित्रांना याची लिंक नक्की शेअर करा. Thank you, thank you so much.